नागपूरच्या पारडी पोलिसांनी तब्बल सात लाखांचा काजू चोरी प्रकरणात तीन आरोपींना अटक केली आहे. गेल्या दीड वर्षांपासून सुरू असलेल्या या कारवाईमुळे कंपनीच्या मालकाला मोठं नुकसान सहन करावं लागलंय.
कापसी परिसरातील वृषभ लालवाणी यांच्या मालकीच्या काजू कंपनीत तब्बल दीड वर्षांपासून चोरीचं सत्र सुरू होतं. कंपनीत काम करणारे तीन कर्मचारी चंद्रशेखर दहिलकर, पंकज बांगरे आणि संदीप यांनी मिळून हा काजू हळूहळू लंपास केला. कंपनी मालक वृषभ लालवाणी यांनी या प्रकाराची दखल घेत पारडी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत तीनही आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी कबुली दिल्यानंतर पोलिसांनी चोरी केलेले काजू जप्त केलेत. चोरीची एकूण किंमत सुमारे सात लाख रुपये एवढी असल्याचं समोर आले आहे. या प्रकरणी पारडी पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.
ऋषभ लालवाणी यांचं क काजू कंपनीचा कारखाना कापसी गावात आहे आणि त्यामध्ये त्यांचा व्यवसाय चालत होता. त्यांच्याकडे असिस्टंट मॅनेजर, ड्रायव्हर आणि असिस्टंट काम करणारा जे तीन लोक आहेत, त्यामध्ये चंद्रशेखर देईलकर, पंकज बांगरे आणि संदीप कासले आहेत. ते हे तीन लोक त्यांच्याकडे मागून मागच्या दोन वर्षापासून काम करतात. तर यांनी मागच्या दीड वर्षापासून कंपनीमधून काजूचे दोन दोन डबे चोरून अशा दीड वर्षापासून त्यांनी काम सुरू केलेलं आहे. जवळपास त्यांच्या जवळपास सात लाखाचा माल त्यांनी चोरी केलेला आहे. आणि तिन्ही आरोपींना आम्ही ए पी I Kankal, D बीचे पी एस I Arvind Kolhar यांनी त्यांच्या संपूर्ण टीमने पोलीस आरोपींना ताब्यात घेतलं आहे. तपास सुरू आहे आमचा आणि तिन्ही आरोपी नागपूर शहरातच राहणार आहेत. नाही, यापूर्वीचे कुठल्याच आरोपींवर गुन्हे नाही आहेत. बरोबर आहे, आरोपींना आपला गुन्हा कब कबूल केलेला आहे आणि त्याचप्रमाणे यामध्ये आरोपी वाढणार नाही, शक्यतो नक्कीच वाढणार, कारण की जे चोरून जे काजू कुणाला विकत होते तो तपास सुरू आहे आणि आरोपी याच्यात वाढणार.
काजू कंपनीतील ही चोरी उघडकीस आल्यानंतर परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. दीड वर्षापासून सुरू असलेल्या या कारवाईतून लाखोंचा माल लंपास केल्याचं स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर कंपनी मालकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.